वैद्यकीय सेवेबाबतचा कलेचा समृद्ध वारसा जपणाऱ्या डॉक्टर meghanakamat यांच्या 40 लाखांहून अधिक मण्यातून साकारलेल्या अद्भुत कलाकृतीचं प्रदर्शन आजपासून kolhapuraत होणार आहे. kolhapuraतल्या तनिष्क दालनात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि JRD Tata यांचे मण्यातून विणलेले पोर्ट्रेट या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. meghanakamat मागील 40 वर्ष मणी विणकामाचा छंद जोपासत आल्यात. हा अनोखा आविष्कार 19 जुलै ते 21 जुलै या कालावधीत दसरा चौकातील तनिष्क शोरूममध्ये सकाळी 11 ते सायंकाळी 7:30 या वेळेत सर्वांसाठी खुला असणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, पाहूया.
kolhapuraतल्या दसरा चौक या ठिकाणी असलेल्या तनिष्क या ठिकाणी आजवर तुम्ही सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी आलेलं पाहायला असेल, मात्र आज पहिल्यांदाच kolhapurमध्ये आजपासून पुढचे 3 दिवस याच तनिष्कमध्ये लहान मण्यांच्या विणकामांचं प्रदर्शन खरं तर भरलेलं आहे आणि अनेक दागिने देखील त्यापासून बनवलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मी सध्या त्याच प्रदर्शनाच्या ठिकाणी उभा आहे आणि या प्रदर्शनाचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण, मुख्य आकर्षण आहे ते माझ्या मागे आपण पाहतोय. आपण जर ही पोर्ट्रेट पाहिली तर वरती सर्वात पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला पोर्ट्रेट दिसतंय, जे 51,000 मण्यांचा वापर करून त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. बाजूला जर बघितलं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहेत आणि बाजूला JRD Tata आणि राजमुद्रा देखील आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे सगळे पोर्ट्रेट बनवण्यासाठी प्रति दिवस म्हणजे 12 तास हे विणकाम त्या करत होत्या आणि जवळपास 40 दिवसांमध्ये या पोर्ट्रेटची निर्मिती केलेली आहे. खरं तर या सगळ्याची निर्मिती ज्यांनी केली त्या meghanakamat यांच्या खरं तर कलाकुसरीचा हे सगळा अतिशय उत्तम असा नमुना खरं तर म्हणावा लागेल.
सगळ्यांनी करायला पाहिजे, पण ह्याला ना पेशन्सची भयंकर जरूर आहे. आणि आत्ताच्या मुलांना मुलींना तर अजिबात काही त्याचे आवड पण नाही. मला तेच वाईट वाटते. म्हणजे आता साधा धाग्याने सुद्धा करायला त्यांना एखादा टाका मी सांगितलं ना, हा बदला काढा, नको म्हणे, असू दे तसंच चालू. म्हणजे इतकं त्यांना कलेचं एवढं काय हे वाटत नाही, कारण आता सगळं विकत मिळतं आहे ना, त्याच्यामुळे मग त्यांना त्याचं काय कौतुक वाटत नाही आहे. म्हणजे.
विविध प्रकारचे डिझाईन्स असणारे विणकाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. kolhapuraत आजपासून 3 दिवस पुढचे हे विणकामाचं प्रदर्शन असणार आहे. ज्या ठिकाणी आपण आता उभा आहे त्या ठिकाणी 250हून अधिक प्रकारची कामं त्यांनी केलेली आहेत आणि तेच या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. निश्चितच कोल्हापूरकरांनी या सगळ्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असंच आवाहन जे आहे ते कामत परिवाराकडून आणि तनिष्ककडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari News, kolhapur.